मराठे यांचं स्वागत सत्कार करावा. या ठिकाणी ऋत्विज मराठे यांचं यथोचित स्वागत सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण उपस्थित राहून आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल जय हनुमान क्रीडा मंडळ रासळ यांच्या वतीने आपले धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित सन्मान्य श्री प्रमुख मान्यवर सुनीलजी सावंत यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे मुद्रांक विक्रेते म्हणून ज्यांची ख्याती आहे असे सन्मान्य श्री विलास यादव यांना सुद्धा विनंती आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. भैरीनाथ वावे विरुद्ध नाथ भैरव झाप. यावेळेस राहुल भोईर, कल्पेश देशमुख आणि दुसऱ्या बाजूला प्रणव रटाटे.
या ठिकाणी आमच्या आंबोली गावचे एक उद्योजक सन्मान्य श्री योगेश सखाराम भौर, सन्मान्य श्री योगेश सखाराम भौर यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपये भरीव देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळ त्यांचं शतशः आभारी आहे.
पुन्हा एकदा प्रेम यांची चढाई आपल्याला पाहायला मिळते. एक चांगला फॉर्म दोन्ही संघांचा या मोसमात आपल्याला पाहायला मिळतोय आणि नक्कीच ही चुरस आपल्याला पाहायला मिळेल. अतिशय वेळेत सुरू झालेले सामने आपण अगदी वेळेमध्ये संपन्न करणार आहोत, कारण आपण आचारसंहिता मित्रांनो सुरू असल्यामुळे सर्व सामने आपल्याला अतिशय वेळेमध्ये पूर्णत्वास नेणं अतिशय या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. भैरीनाथ वावे म्हणजे जबरदस्त असं प्रोटेक्शन आणि
यानंतर पुढील होणारा सामना असेल यापुढील होणारा सामना असेल शिवसंग्राम पाली विरुद्ध काळभैरव आपटवणे. आपल्याकरिता हा पहिला पुकार. सेमीफायनलचा होणारा पहिला सामना, फर्स्ट सेमीफायनल, शिवसंग्राम पाली विरुद्ध ओम काळभैरव आपटवणे. आपण तयारीत राहा. आता मात्र चढाई करता सज्ज झाला प्रेम चुडामणे आपल्याला बघायला मिळतोय, जबरदस्त खेळाडू, परंतु यावेळेस या सामन्यामध्ये तितकंसं यश त्याला मिळत नाहीये, परंतु प्रयत्न निश्चितच केले जातील प्रेमच्या माध्यमातून. 7-1 समीकरण आहे.
यावेळेस प्रेम यांचं या ठिकाणी वादळ रोखलं जातोय. पुन्हा एकदा 4 विरुद्ध 1 अशी लढत. वावे गावचा एक हरहुन्नरी आणि एक सुपरस्टार म्हणून ज्याला आता संबोधलं जात आहे असं वावे संघाचा सुपरस्टार खेळाडू प्रसाद हिरडेकर. आणि झाप संघाच्या मागे सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन सन्माननीय उपाध्यक्ष रमेश वीर साहेब यांना विनंती असेल, सामना संपल्यानंतर आपण व्यासपीठावरती यायचं आहे. नक्कीच स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून अनेक चांगले निर्णय घेतले गेले, यामध्ये नक्कीच आपला सुद्धा एक सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे वावे संघाच्या मागे आपण पाहतोय की एक ज्या खेळाडून अनेक मैदानं गाजवली, ठाणे जिल्हा असेल, सुधागड तालुका असेल, असं प्रवीण हिरडेकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. सन्माननीय खास ठाण्यावरून आपल्या या सामन्यासाठी आवर्जून आलेले सन्माननीय राजेश तेलंगे यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. खास ठाण्यावरून या महोत्सवासाठी आपण या ठिकाणी आलात, आपल्याला विनंती आहे राजेशजी तेलंगे आपण व्यासपीठावरती यायचं. विजय झाप संघासाठी नेहमी जो विजय तिलक लावला जातो तो विजय नक्कीच यश सीताप्रवास आपल्याला संघामध्ये दिसत नाही आहेत. नक्कीच भारत मातेच्या सेवेसाठी ते पुन्हा एकदा रुजू झालेले आहेत. पुन्हा एकदा विजय तिसरी चढाई घेऊन येतोय. तितकाच एक मजबूत असा डिफेन्स, एका बाजूला करण मस्के आणि दुसऱ्या बाजूला Jayesh खाडे. यावेळेस समोरून रोखलं जातंय, मात्र तितकाच चलाक
या वेळेस मात्र निसटतो विजय, एक जबरदस्त चढाई या ठिकाणी बघायला मिळतोय. मित्रांनो, देहबांधा जर पाहिला तर किरकोळ देहयष्टी लाभली आहे, परंतु प्रचंड ताकद आणि क्षमता या खेळाडूच्या अंगामध्ये भिनले. आता मात्र चढाई करता सज्ज झालाय प्रसाद हेडेकर, जर्सी क्रमांक 9. एक जबरदस्त चढाई बहादर, ज्याने मागच्या चढाईमध्ये तब्बल 5 गुणांची चढाई केली होती. त्यानंतर देखील मल्टिपल पॉईंट रेड वारंवार करून आपल्या संघाला या क्वार्टर फायनल मध्ये पोहोचवलंय.
या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती आणि मुख्याध्यापक खवली हायस्कूलचे सन्माननीय श्री सुदर्शन खाडे सर यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय Shri Sudarshan Khade sir. Hello hello, जरा विद्युत रोषणाई स्थगित झालेली आहे, शेळके जरा आपण लक्ष द्यायचं आहे. मंडप व्यवस्थापक लवकरच आपण लाईटची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे.
सामना संपल्यानंतर जर काय एखादा टेक्निकली विषय राहिला तर तो आपण सॉल्व्ह करा, कारण सामना सुरू असताना प्लेयर्सचा संपूर्ण शरीर हा गरम असतो, रक्त गरम असतो आणि नंतर मग पुन्हा एकदा तो सामना. धन्यवाद शेळके. आणि पुन्हा एकदा जर्सी नंबर 9 प्रसाद रिडेकर.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आंबोले गावचे ग्रामस्थ सन्माननीय सुनीलजी सावंत साहेब यांचा सत्कार करण्याची विनंती मी आमच्या मंडळाचे सल्लागार श्री चंद्रकांत जगताप यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय सुनीलजी सावंत यांचा सत्कार करावा.
तिसरी चढाई.
आता मात्र निघालाय चढाईकरिता प्रसाद हिरडेकर मात्र थर्ड रेड. 7-1 समीकरण, बोनस गुण ऑन. त्या ठिकाणी कल्पेश देशमुख सज्ज असेल, बघूया कुठला प्रयत्न करतोय. यावेळेस मात्र जेरबंद केलं जातं विजयच्या माध्यमातून वेल परफॉर्मन्स. अतिशय सुंदर खेळ आपल्याला बघायला मिळतो. चला मध्यंतर होतं, पूर्वार्ध होतं आणि मध्यंतरापर्यंत सामना थांबलेला असताना 7 आणि 6 एका गुणाची आघाडी निश्चितच झाप संघाकडे असेल. प्रतिस्पर्धी संघाने याची नोंद घ्या. दुसरा पुकार, सेकंड कॉल. आपटवणे विरुद्ध तयारीत राहायचं.
आपलं साहेब आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. आदरणीय ओंकारजी सांजेकर, एक दिग्गज व्यक्तिमत्व ओंकारजी सांजेकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याला विनंती व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. आता मात्र थर्ड रेड चढाई करता सज्ज झाला आहे विजय सीताराम. आगतम आगतम स्वागतम शुभ स्वागतम. या सुधागड तालुक्यामध्ये एक नामांकित उद्योजक आदरणीय ओंकारजी सांजेकर यांचा या ठिकाणी शुभागमन होत आहे. ओंकारजीला विनंती असेल की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. एक दिग्गज व्यक्तिमत्व उद्योग क्षेत्रातील अत्यंत कमी वयामध्ये आपल्या नावाचा डंका करणार आहे आदरणीय ओंकारजी सांजेकर यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपलं welcome असेल, आपण विराजमान व्हायचं आदरणीय ओंकारजी सांजेकर.
एक जबरदस्त डिफेन्स स्पेशलिस्ट यावेळेस निलेश सपकाळ आपल्याकडून थोडी चूक केली जाते या ठिकाणी, कारण आपण विशाल मस्के, करण मस्के, निलेश सपकाळ
स्वागत राहुल भोईर. या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले मध्य जांभूळपाडा उद्योजक श्री ओंकार साजेकर यांचं स्वागत करतील राहुल भोईर, मी राहुलला विनंती करतो की त्यांनी ओंकारचं स्वागत करावं.
नक्कीच एक जबरदस्त व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. खऱ्या अर्थानं युवा उद्योजक म्हणजे मेहनत घेतले, खऱ्या अर्थानं अशीच मेहनत आपल्या प्रत्येक युवा शक्तीला घेतली पाहिजे याचा आदर्श म्हणून नक्कीच आम्ही नेहमीच देत असतो, तो म्हणजे ओंकार साजेकर. मायची शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय. विनंती असेल स्वीकार व्हावा. शेळके मंडप व्यवस्थापक आपण जरा इकडे संपर्क साधा. लाईव्ह टेलिकास्ट होत नाहीये, थोडस लाईव्ह वायफाय केलंय का? बस.
या ठिकाणी उपस्थित असलेले श्री ओंकारजी साजेकर उद्योजक यांच्याकडून आमच्या मंडळाला 2001 रुपयाचं भरीव देणगी प्राप्त झालेली आहे. मंडळ त्यांचं शतशः आभारी आहे. धन्यवाद ओंकार साजेकर.
Hello check, hello check.
जरा इकडे संपर्क साधा शेळके.
चला तिसरा व अंतिम पुकार, शिवसंग्राम पाली विरुद्ध ओम काळभैरव आपटवणे. आपण मैदानाकडे चला. शिवसंग्राम पाली विरुद्ध ओम काळभैरव आपटवणे. चढाई करता आता मात्र सज्ज झालाय प्रसाद. जेरबंद केला जातो. एक यशस्वी पुकार आपल्याला या ठिकाणी बघायला.
मिळते झाप संघाच्या माध्यमातून.
ए बिट्टू, सोजवल टाक मोबाईल.
कमी करा, कमी करा आणि बेस वाढवा. Hello check, hello check, hello check, hello hello check, hello check. 13 आणि 16 अशी गुणतालिका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अतिशय सुंदर आणि दर्जेदार खेळ या ठिकाणी दोन्ही संघांच्या माध्यमातून. आता मात्र चढाईची धुरा समर्थपणे पेलणारा चढाई बहादर विजय सीतापराव मॅन फ्रॉम साप आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. खरोखर आक्रमक चढाया विजयच्या माध्यमातून या ठिकाणी सुरुवातीच्या क्षणार्धापासून या ठिकाणी बघायला मिळाले. यावेळेस मात्र विजय निसटला. वा, लाजवाब लाजवाब, खरोखर अनबिलिव्हेबल, यशस्वी होतोय. सामना मात्र.